माजी महापौर Nandakumar Ghodel हे शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत. तुम्हाला याची कल्पना होती का आणि काय सांगाल याच्याबद्दल?
नाही, मला कल्पना पुसटशी कल्पना ती आली होती, परंतु येऊन फायदा नाही आहे. मला वाटलं हे जाणार नाही, कारण कालपर्यंत माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं ते बरोबर होते माझ्या. आणि ते लगेच सकाळी मी त्यांना मी बातमी आली, दिव्य मराठीत बातमी आल्यानंतर मी पाहिलं, अरे काय हे कधी, मग लगेच मला धडाधड काही फोन आले लोकांचे, हे कसं काय झालं. मग मी त्याला फोन केला तर तो मुंबईच्या रस्त्यावर होता आणि मुंबईच्या रस्त्यावर असताना त्या ठिकाणी म्हणे हो मी चाललो असं असं. मग मी त्यांना सगळी कहाणी सांगितली, तुम्ही दोन वेळेस महापौरपद केला, स्टँडिंग कमिटी चेअरमनशिप पण झाले, सगळं झालं, मग तुम्ही कशा करता चालले तुम्ही आणि तिथे काय मिळणार तुम्हाला? कारण त्यांचे लोक जे पहिल्यापासून त्या ठिकाणी शिंदे साहेबांना साथ दिले लोकांना, ते काय चुप बसणार आहे का ते? मग तुम्ही कसं करता? अरे आपण उद्धव साहेबांना हे संकट जे ते आलंय, उद्धव साहेबांना पूर्णपणे बळ दिलं पाहिजे, ताकद दिली पाहिजे आणि आपण सपोर्ट केला पाहिजे. ते दिलं सोडून तुम्ही काहीतरी करायला लागले, बरोबर नाही. ज्या उद्धव साहेबांनी तुम्हाला दोन वेळेस महापौरपद दिलं की नाही, आधी तुमच्या मिसेसला, नंतर तुम्हाला, मग अजून काय अजून काय काय केलं पाहिजे अजून यांच्यासाठी? लोक म्हणतात यांना अजून काय दिलं पाहिजे. मग हा हवाच एक हाव की मला हे पण पाहिजे, ते पण पाहिजे, ते पण पाहिजे, हे हाव ती चांगली नसते.
याच्यामध्ये आता ती तिकडे गेल्यानंतर त्यांना महत्वाचा शब्द मिळाला आहे, त्यांना चांगलं पद मिळत आहे.
काही मिळत नाही हो. हे तर आता आता राजकारणामध्ये शब्द मिळत असतो खूप, राजकारणात खूप शब्द मिळत असतो, पण प्रत्यक्षात सक्सेस होत नाही. ते
नुकतंच माजी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी सांस्कृतिक मंडळावरती जाहीर सभा घेतली, मोठं शक्ती प्रदर्शन केलंय आणि या ठिकाणची शहरातील गुंडगिरी थांबवणार असं त्यांनी इशारा दिलाय.
ते गुंडगिरी करण्याचा एक माहोल निर्माण करण्यासाठीच ते आले होते इथे. म्हणून मी म्हटलं सिल्लोड सोडून तुम्ही आमच्या शहरामध्ये कशाला आले, तुम्हाला काय काम होतं तुमचं शहरात? तुम्ही आमदार नाही, काही नाही, आणि मग तुम्ही इथे येऊन त्या ठिकाणी उगाच वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत असाल तर योग्य नाही आहे, हे बरोबर नाही, असं मी बाईटमध्ये मी अनेकांना सांगितलं.
येत्या महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे, या महानगरपालिकेच्या निवडणुकीतलं काय चित्र असेल, कुणाचा झेंडा त्या महानगरपालिकेत?
नाही, तुम्हाला मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो की आता हे इतके फाटाफूट झालेली आहे आणि इतके त्या ठिकाणी पैसे वाटप झालेले आहे. लोकसभेत असेल, लोकसभेत कधी पैसे वाटप असतं का? विधानसभेत कधी पैसे वाटप असतात? पण सगळा गोंधळ झाला, हे लोकांनी पाहिलं, लोकांना आवडलं नाही. ते प्लेनमध्ये, हेलिकॉप्टरमध्ये पैसे आणले, ते पोलिसांच्या मार्फत वाटले गेले त्यावेळेसच्या, आणि सगळं हे सगळं लोकांना दिसलं ना. आणि आम्ही मतदान केलं खैरे साहेब तुम्हाला, आणि आमचं कुठे नावच नाही, म्हणजे ते ईव्हीएमचा घोटाळा त्यात खूप आला तो, हे सगळं त्याच्यामुळे लोक चिडलेले होते. आणि आता त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये बॅलेट पेपरवर महानगरपालिकेची निवडणूक झाली पाहिजे असं सगळ्यांचं मत आहे आणि तो दृष्टिकोन आमचा सुद्धा आहे. आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्याच नावाने त्या ठिकाणी ही महापालिका यशस्वीपणे वाटचाल करेल. भगवा झेंडा हा माननीय शिवसेना प्रमुखांचा भगवा झेंडा, छत्रपतीचा भगवा झेंडा हा उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखालीच फडकेल.
अब्दुल सत्तार हे दरवेळेस समजा अ, सिल्लोडला वाढदिवस साजरा करायचे, परंतु यावेळेस शहरात केलेला आहे आणि ते म्हणतात आता माझं राजकारण जे सिल्लोड नाही, तुम्ही आता छत्रपती संभाजीनगरहून करणार.
नाही नाही, ते आम्ही त्यांना येऊच देणार नाही, त्यांचेच लोक त्यांना येऊ देणार नाही. आणि मी तर मी मी त्याला काय उलट तो इथे आला तर माझा संघर्ष सुरू होईल ना मग. मी तर मग मी परत हिरवा साहेब म्हणतो त्यांना, आता या संभाजीनगरमध्ये हिरव्या साहेबाचं काम काय? त्या फक्त गुंडगिरी करायची, लोकांना त्रास द्यायचा, लोकांचे दंगली धोपे होऊ द्यायचे, अशांतता निर्माण करायचा, हाच दाव असेल तर मी त्या ठिकाणी आम्ही नाही होऊ देणार.
पक्षांना आतापर्यंत भरपूर दिलेलं आहे घोडेले यांना, तरी ते अ, पक्ष सोडून चाललेले आहे दुसऱ्या गटामध्ये, कसं बघता?
सगळ्यात मोठी चूक करायला लागले ते. जर ते तसं करत असतील तर ते त्यांच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी हा काळा दिवस आहे आणि पुढे त्या ठिकाणी त्यांना कुठेही स्थान मिळणार नाही. त्यांना असं वाटतं की हे स्थान देते, स्थान कोणी देणार नाही त्यांना. जे शिवसेनेमुळे एवढं मोठं त्याचं म्हणजे वलय वाढलं, मान सन्मान मिळाला, तो नाही मिळणार आता कुठेच. कारण शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी त्यांना त्यांच्या मिसेसला आधी अडीच वर्ष दिले, नंतर मग यांना पण अडीच वर्ष दिले, तर ते असं कोणी देऊ शकेल का? नाही. दुसऱ्यांचं पद ज्यांना मिळायचं होतं ते न देता यांना दिलं, मग त्या ते नाराज झाले नाही का? आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं की आता त्यांनी त्यांना स्टँडिंग कमिटी चेअरमन पण केलं होतं आपण, म्हणजे इतके पदं भोगल्यानंतर तुम्ही जर जात असेल तर हे लोकांना कळू द्या की ह्या माणसाने किती काय काय केलेलं आहे, काय काय मिळालं आणि आता कसं चाललं, तो योग्य नाही ते.
अ, महानगरपालिकेमध्ये झेंडा कोणाचा प्रश्न?
आता सध्या मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की आमच्याकडे आमदार नव्हते, खासदार नव्हते, तरी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला तरी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला महापालिका हे शिवसेनेच्या ताब्यात आली माननीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने. आज शिवसेना पक्ष माननीय उद्धवजींच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी परत एकदा आमदार आणि खासदार नसताना महापालिकाच येईल आमची. संभाजीनगर महानगर महानगरपालिका ही उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातच मिळणार मशालवर.